नमस्कार मित्रांनो, जायलो शेतामध्ये. तीन गाई वासरं ती घेऊन जायले, म्हैस पण नेले. दहा वाजले तर पाणी ती पाजल्या गाई ती पाणी पाजून जायलो शेतामध्ये. आता शेत पण लांब आहे, तिकडं माळावर जायचंय. ज- राणी शेतामध्ये आली नाही, वा वापस गेली. अ, तिला घरी शेडमध्ये बांधले. गवताची कुटी आहे ती कुटी टाकली. सोडलं होतं पर पुन्हा रस्त्यापर्यंत आले, घरापासून रस्त्यापर्यंत आले की वापस गेली. तिला आज घरी ठेवलं, पाणी पाणी ती बकेटात ठेवलंय. एवढं गाई ती चारायच्या. शेत पण शेत लांब आहे या, एक दीड किलोमीटर आहे शेत, जायला पाऊण तास लागतंय. म्हैस ती दमाने चलती. दोन कारवडी, म्हशीचं वासरू. राणी आज घरीच राहिली. तिला आज सोडलं होतं पण ती गाई मुरी आल्यामुळं गाई नाही दिसल्या की पुन्हा आरडती, आरडून वापस गेली. तिला वाटलं शेडमध्येच गाई आहेत काय की, वापस गेली. दोन गाई धरून ठेवल्या आता, हे द धरून घेऊन चाललोय. कासरा लावलाय दोघी ती एक आता अशा पुन्हा तिथं दहनात लय जाते तर सोयाबीन ती खात्यात म्हणून तिथून धरून घेतल्या. बांधाला चारायच्या, बारीक बांध आहे दोन्ही सोयाबीनच्या मधला, तिथं चारायची म्हणून धरून घेतल्यात. पाणी म्हैस ती तळेमध्ये पाणी पिली. हे गायली हौदाला पाणी पाजलं होतं. म्हशीची ती जोड घातली. म्हशीचं वासरू पण लय सोयाबीनमध्ये जायले. शेंगा सोयाबीनच्या वाळत आले तर त्याच्यामुळं हे गाई एकीकडं म्हशी इकडे राहते आणि वासरू एकीकडे जाते. त्याच्यामुळे हिला जोड घातली. तिथे गेले की लांबणीच्या बांधाची का खायला पण मस्त आलेलं आहे. चला मित्रांनो, जायला आता. अं, शेत पण लांब आहे, तिथे गेले दाखवतो तुम्हाला. आणि व्हिडिओला लाईक करीत जा, कमेंट करा, कमेंट कमेंट लाईक करीना झाला. ती बांधली पडकामध्ये, म्हैस वासरं बांधली पडकामध्ये. तीन गाई घेऊन आलो इकडे, बांधाला चारायला लागले. बारीक बांध आहे, मोठी गाय मोहरी च चारायला लागली. खिलारी तांबडी गाय माग चारायला लागले तर चारायच्या बांधाला ऐक. तिन्ही पण गाई एकमेकीला मारतात चारायच्या पण, म्हणून अं, मोठ्या गाईला मोर लावलंय. तांबडी गाय माग आहे, खिलारी माझा धरली. खिलारी पण लय मारते गाईली.
चारायच्या पुन्हा पडकांमध्ये नेऊन बांधायच्या. म्हैशी थोडी बांधा बांधायला हिंडवायची. आज इळभर बांधायची ती सोडायची, असं करावं लागतंय. दोन गाय मोर चराय चरायला चरायला लागली पुडी. बारीक बांध आहे बघा, एवढूसा बांध आहे. आंधळे मस्त गवत पण आलंय, चारून टाकायचा बांध. लावल्या गाई बांधायला चरायला. बघा कसे चरायला लागल्यात तोंड यांचे. तीन तीन गाडा समजा काम बिगाडा यांचा. एका लाईननं काय चरण झाले आता, लगेच सोया सोयाबीन खायला लागल्यात. थोडं पण हाकारलं की एक इकडे पळते, एक तिकडे पळते. नीट काय काय चरण झाले आता. थोडा वेळ चारायचे, अजून तासभर चारून पडकांमध्ये नेऊन बांधायच्या, पडकातच बांधायच्या. असं चारण झाले आता. लगेच सोयाबीनला सोयाबीन खायला हाकारले की तिघी पण भ्यायला लागल्यात. बघ कसे तोंड येतं. थोडा वेळ लगेच मागं मोरी होत्यात अजून. पावणे जायला घरी पावणे पाच वाजलेत. गाय ती रिकाम्या सोलल्या, वासराच्या जोडीतली सोलल्या, म्हशीचं पण ते वासराची पण जोड सोलली. हाय रस्त्याने कुरडू वापरला, ती कुरडू खायला लागलेत. सल्ले समजेस फक्त खिलारीला धरून घेतलंय. खिलारी गायल्या ती मारती. रस्त्याने कुरडू झाडं वापरली ती गाय खायला लागलेत वासरं ती. कावळा कुरडू त्याच्यामुळं खायला लागलेत. म्हशीचं वासरू येईल पाठीमागून. बघा मोठी गाय कशी पळायला लागली मोरी. म्हणून सकाळी धरून आणतो तिला. म्हशीला चलणं होत नाही, म्हशी दमाने चलती. काय सरसर मोहरी जाते, त्याच्यामुळं खिलारी ते दोन्ही धरून आणल्या, धरून आणलं त्या सकाळी कासर लावून. दोघी ते कासर असते.